नमस्कार शेतकरी मित्रांनो, जे पण आले उत्पादक शेतकरी आहे, शेतकरी मित्रांनो, सध्या आले प्लॉटमध्ये कंदवाढीचा विस्तार होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा, हे असे नवीन नवीन जे कोंब आले आहे ते बघा. तर आता सध्या अद्रकीची डेव्हलपमेंट सुरू झालेली आहे. बघा कशा प्रकारे हे कोंब सध्या निघत आहेत. सध्या सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, भर लावून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे 1 फुटाची भर किंवा अर्ध्या फुटाची भर बघा लावली पाहिजे. आणि त्यानंतर आपल्याला मेन सध्या करायचं काय आहे की खताचं नियोजन करायचं आहे आणि कंद बनण्यास सुरुवात झालेली आहे, तर आपल्याला खत कोणतं वापरायचं शेतकरी मित्रांनो, या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी जे आहे तर टायमावरती व्यवस्थित खत व्यवस्थापन करत नाही, त्यामुळे पण तुम्हाला उत्पन्नात वाढ होत नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण वेळेवर जर खत व्यवस्थापन चांगल्या प्रकारे केलं, म्हणजे कंदवाढीच्या अवस्थेत कोणतं खत द्यावं, सुरुवातीला कोणतं द्यावं किंवा मग परिपक्वतेच्या वेळेस, कंद पक्वतेच्या वेळेस कोणतं खत द्यावं, हे जर तुम्हाला माहीत झालं व्यवस्थित की तुमचा खर्चही वाचेल आणि विनाकारण जो खर्च होणार आहे, जास्तीचं खत तुम्ही टाकताय त्याचा पण खर्च वाचेल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीच्या काळात आपण वापरत असतो 19-19, म्हणजे NPK समान प्रमाणात 19-19 तुम्ही ग्रॅन्युअलमध्ये घेऊ शकता किंवा बरेच शेतकरी वॉटर सोल्युबल सोडतात. पण सध्या कंदकुदीचं प्रमाण जास्त असल्यामुळं बरेच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की मग आता 19-19 द्यायचं कसं, तर तुम्ही फॉलिअर स्प्रेमधून देऊ शकता प्रत्येक फवारणीमध्ये एक 15 दिवसाच्या अंतराने किंवा 8 दिवसाच्या अंतराने. त्यानंतर राहिला विषय, तुम्ही याला बेसल डोसमध्ये देऊ शकता, 19-19 म्हणून पण येत आहे, 10-20-20 पण येत आहे, ते पण देऊ शकता. तर सध्या आपल्याला बेसल डोसमध्ये तुम्हाला जर खत द्यायचं टाकायचं असेल आले पिकाला, तर तुम्ही 10-26-26 किंवा 24-24 0-24-24 हे टाकू शकता महाधनचं. हे बेस्ट आहे, कारण सध्या आपल्याला स्फुरद आणि पालाश याची आवश्यकता आहे कंद बनण्यासाठी, कंदाची जाडी बनण्यासाठी आणि फुटव्यांसाठी. तर तुम्हाला सध्या स्थितीला आता कंद बनण्यास सुरुवात झालेली आहे, जवळजवळ 3.5 महिने ते 3.75 महिने झालेले आहेत अद्रक लागवड होऊन, कोणाची 10-20 दिवस मागं पुढं झाली असेल, पण सध्या स्थितीला तुम्हाला एकतर 24-24 0-0-24 किंवा मग 10-26-26 हे कॉम्बिनेशनमध्ये घेऊ शकता तुम्ही. तर हा ग्रेड जो वापरायचा आहे, जर स्प्रेमधून घ्यायचं म्हटलं तर तुम्ही सध्या 13-40-13 आणि 0-52-34 हे दोन्ही स्प्रे आलटून पलटून एक एक फवारणी घेऊ शकता, जर तुम्हाला बेसल डोस टाकायचा नसेल तर. तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली, चांगली जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.